कागल एम I D सीमध्ये रेमंड कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम करावं या मागणीसाठी आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. गेले कित्येक वर्ष या ठिकाणी शेकडो कर्मचारी काम करतात. या कर्मचाऱ्यांना कायम करावं या मागणीसाठी आज इथे आंदोलन करण्यात येत आहे. आम्हाला न्याय मिळेल ही अपेक्षा शासन प्रशासनाकडे आहे असे आंदोलक शासन प्रशासनाकडे आम्हाला विश्वास आहे आणि शासन प्रशासन आमच्या मागण्या मान्य करतील अशी आम्हाला आशा आहे. या आंदोलनामध्ये कर्मचारी विनोद सुतार, अवधूत शिंगणे, गोविंद यादव, भरत पाटील, रामदास दुर्गुळे, क्रांतिसिंग खाडे, नवाज शेख, ओमकार डोंगळे, पंकज डावरे, उदय पाटील, विनायक ढेरे, अभिजित काटे, कुणाल पवार, शिवाजी पाटील, बाबा सुबनगर, वैभव पाटील, अरुण चौगुले, दीपक चव्हाण, चेतन पाटील, रोहित पाटील, सूरज हरगुडे, दिगंबर पाटील व साधारण शंभरहून अधिक कर्मचारी या उपोषण आंदोलनास बसले आहेत. तरी शासन प्रशासनाने आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्यात अशी आम्हाला अपेक्षा आहे असं आंदोलनकर्ते सांगत आहेत. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.
माझं नाव Nawaz Taj Mohammed Shaikh, Raymond luxury cotton limited या कंपनीत मी कर्मचारी असून दोन हजार पंधरापासून मी कंपनीसाठी नऊ वर्ष नियमित सेवा केली आहे. तर कंपनी कायद्यानुसार दोनशे चाळीस दिवस भरल्यानंतर कंपनीने आम्हाला कायमस्वरूपी करणे गरजेचे होते. पण या मागणीची आम्ही जेव्हा मागणी केली तेव्हा कंपनीने आम्हाला पंचवीस अठ्ठावीस जूनला बेकायदेशीररित्या कामावरून काढून टाकले आणि त्या काढून का कामावरून काढून टाकल्यानंतर आमच्या मागणीसाठी मंत्रालय स्तरावर कोल्हापूर कामगार आयुक्त येथे बैठका झाल्या. त्या बैठकातून कंपनी प्रशासनाने कोणताही ठोस निर्णय दिलेला नाही आहे. मंत्रालय स्तरावर कामगार मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली सुद्धा काही बैठका झाला. त्या बैठकामध्ये कामगार मंत्र्यांनी निर्देश दिले होते की कमी केलेल्या कामगारांना कामावर घ्यावे, तर कंपनीने कोणतीही सकारात्मक भूमिका अशी घेतलेली नाही आहे. यासाठी आम्ही का सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्याय मिळण्यासाठी कामगार मंत्री यांच्याकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे. हे सर्व गरीबावर गरजू कामगार आहेत आणि यांच्या पूर्णपणे पोटाने प्र पोटाचा प्रश्न आहे, यांना न्याय मिळावा हीच आमची कामगारांच्याकडून अपेक्षा आहे.